jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. काल डोंगराळे तालुका मालेगाव येथील सुवर्णकार समाजातील एका 3.5 वर्षाची चिमुकली हिच्यावर गावातील क्रूरता व राक्षसी प्रवृत्तीच्या 24 वर्षीय नराधम विजय खैरनार या नराधमाने अत्यंत क्रूरपणे अत्याचार करून निर्घृण खून केला व तिचा देह छिन्न विच्छिन्न अवस्थेत मिळाला. अशा वाईट व नीच प्रवृत्तीचा निषेध केला. आरोपी विजय खैरनार या नराधमाला तत्काळ कठोर शिक्षा व्हावी याकरिता या घटनेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा व त्याला सर्वांसमोर जाहीररित्या फाशी द्यावी, ज्यामुळे पुढे असे कृत्य करण्याचे महाराष्ट्रात कुणी धाडस करणार नाही. हाच त्या चिमुकलीला न्याय असेल. दुर्दैवी कन्या ही महाराष्ट्राची होती आणि तिला शासनाकडून त्वरित न्याय मिळावा अशी मागणी नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे व पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. यावेळी कोपरगावातील सर्व सराफ व सुवर्णकार व्यावसायिक आपापले व्यवसाय बंद ठेवून या घटनेचा निषेध केला. या प्रकरणी माजी नगरसेवक अतुल काळे, अनिल जाधव, प्रकाश भडकवाडे, संजय खरोटे, अविनाश बागुल, महेंद्र कुलकर्णी, कैलास नागरे, दिनेश देवळालीकर, राहुल बागुल, दीपक भालेराव, नंदकुमार जाधव, अविनाश वाघ, गणेश विस्पुते, कृष्णा विस्पुते आदींसह समस्त सुवर्णकार समाज व सुवर्णकार भारती सेवा संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने राज्याच्या जलसंपदा विभागाला बेस्ट स्टेट कॅटेगरी 2024 मध्ये प्रथम क्रमांकाच्या मानण्याच्या पुरस्काराचे वितरण दिल्लीमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाले. राज्याचे जलसंपदा तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुरस्काराचा स्वीकार केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 2024 साली जलसंपदा विभागाची जबाबदारी होती. त्या कार्यकाळात विभागाने राज्याच्या जलव्यवस्थापन आणि सिंचन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीमुळे महाराष्ट्र राज्याला सन्मान प्राप्त झाला आहे. कुकडी साखर कारखान्याकडील थकीत रक्कम व योग्य ऊस दराच्या मागणीसाठी शिवसेनेतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे मुक्काम आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाची दखल घेत जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील खासगी व सहकारी साखर कारखान्यांच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली आहे.
श्रीरामपूर शहर पोलिसांनी बेलापूर येथील रोहित संतोष भालेकर यांच्या फिर्यादीवरून सुनील मुथा व मनीषा मुथा यांच्या विरुद्ध बेकायदा सावकारी प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. मुथा यांनी बेकायदेशीर सावकारी करून आपली मोटारसायकल गहाण ठेवत जादा व्याज व मुद्दलीची मागणी केली होती, असे भालेराव यांचे म्हणणे आहे. रोहित संतोष भालेराव यांनी मनीषा मुथा व सुनील मुथा यांच्या विरोधात बेकायदेशीर सावकारी करून त्यांची मोटारसायकल गहाण ठेवली असा तक्रार अर्ज सादर केला होता. तक्रार अर्जाच्या अनुषंगाने सहाय्यक निबंधक यांना पोलिसांनी पत्रव्यवहार केला. नगरपंचायत निवडणुकीत मंगळवारी सकाळी नगराध्यक्षासह नगरसेवक पदाच्या उमेदवारी अर्जाची छाननी सुरू असतानाच निवडणूक आयोगाने दिलेल्या अचानक आदेशामुळे मोठी खळबळ उडाली. छाननीमध्ये वैध ठरवलेल्या नगराध्यक्ष पदाचा बी फॉर्मचा अर्ज आयोगाच्या नवीन आलेल्या पत्रानुसार परत उमेदवारांना बोलवून अवैध ठरवला. राष्ट्रीय पक्षाकडून ए आणि बी असे दोन फॉर्म दिले जातात व दोन्ही फॉर्मना एकच सूचक असतो. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. त्याचा विचार करून साई आदर्श मल्टीस्टेटने सुविधा उपलब्ध केली आहे. डिजिटल बोर्डच्या माध्यमातून शिक्षकांना विषयांचे सादरीकरण करणे सोपे होणार आहे, असे मत साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी व्यक्त केले. राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयास साई आदर्शने सामाजिक उपक्रम राबवत अत्याधुनिक 4 डिजिटल बोर्ड भेट दिली. श्रीरामपूर बेलापूर रस्त्यावर गेल्या आठवड्यात झालेल्या भीषण अपघातात एक तरुण व्यावसायिकाचा जागीच मृत्यू झाला होता. या अपघातात रस्त्यावरील विजेचा खांब तुटून पडलेला आहे. 4 ते 5 दिवसांपासून हा खांब तसाच रस्त्यात असून दुसरा अपघात होऊन त्यात बळी जाण्याची भीती व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग हा बळी जाण्याची वाट पाहतो का, असा संतप्त सवाल शहरवासी यांनी उपस्थित केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात सध्या कडाक्याची थंडी पडत असून जिल्ह्याचे किमान तापमान 10 सेल्सिअसपेक्षा कमी झाले आहे. मंगळवारी अहिल्यानगरचे तापमान 8.4 अंश सेल्सिअस इतके नोंदले गेले आहे. हे तापमान राज्यातील सर्वात कमी तापमान म्हणून त्यांची भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळावर नोंद झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी तीव्र थंडीच्या लाटेची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. जिल्ह्यातील किमान तापमानामध्ये घट होण्याची शक्यता आहे.
पारनेर तालुक्याच्या ग्रामीण भागात अनेक विकासाची कामे मार्गी लावत आहेत. रस्ते, वीज, पाणी, सभा मंडप इतर लाभाची कामे शासकीय निधीतून करत असताना विकास कामातून ग्रामीण भागाचा विकास साधला जाणार आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. मला जनसेवेचे व्यसन लागले आहे, असे मत जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष शिवसेना नेते सुजित झावरे पाटील यांनी व्यक्त केले आहे. नगर तालुक्यात बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग भयभीत झालेला असून सध्या रब्बी हंगामातील पिकांना पाणी देण्यासाठी शेती पंपांना महावितरणने दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी विविध गावांतील सरपंच उपसरपंचच्या शिष्टमंडळाने महावितरणचे शहर तथा ग्रामीण विभागाचे कार्यकारी अभियंता योगेश चव्हाण यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. नगर तालुक्यात गावागावात बिबट्याचा धुमाकूळ सुरू आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.